सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा बावन्नावा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बिदर.
ज्या वेळेस तुम्ही उतार वयामध्ये थकतान, हातपाय थकतील, तुम्हाला उठता येणार नाही, बसता येणार नाही, तुमच्या नाका तोंडात माशा जात्यान, त्यावेळेस तुमचा मुलगा जवळ सुद्धा येणार नाही. पण शपथ घेऊन सांगतो, तुम्हाला जर मुलगी असेल ना, ती मुलगी स्वतःचं घरदार प्रपंच सोडून तुमच्या जवळ येऊन तुमच्या नाका तोंडावरच्या माशा हाणण्याचं काम केल्याशिवाय राहणार नाही. त्याला मुलगी म्हणतात महाराज. एखाद्या वेळेस मुलानं जर तुम्हाला घराच्या बाहेर काढून दिलं तर काढू द्या, तुम्ही खुशाल तुमच्या मुलीच्या घरी जाऊन राहा. तुमची मुलगी तुम्ही दुसऱ्याच्या घरी मोलमजुरी करीन, भांडे घासील, धुनी भांडे करील, पण आपल्या गरीब बापाला ती कधीच घराच्या बाहेर काढणार नाही. एखाद्या वेळेस नवऱ्याचं आणि तिचं जर भांडण झालं आणि नवरा जर म्हणला तुझा बाप, तर ती म्हणेन खबरदार माझ्या बापाचं नाव काढलं तर, मारून मारून माझा जीव घेतला तरी चालेल, पण माझ्या बापाचं नाव काढू देणार नाही. म्हणजे बापाच्या माघारी सुद्धा बापाची इज्जत साबूत ठेवती, तिला म्हणायचं मुलगी महाराज. म्हणून त्या मुलीला जन्म घेऊ द्या. काही काही बायका गर्भपात करतात, त्यानं एकच लक्षात ठेवायचं, तुम्ही ज्या वेळेस तुमच्या आईच्या पोटात होतात त्यावेळेस तुमच्या आईनं जर असा विचार केला असता तर जमलं असतं का? मला तर वाटतंय पुतना राक्षसीनेपेक्षा काय काय बायका बेकार आहेत. कारण पुतना राक्षसीने दुसऱ्याचे लेकरं मारले, आताच्या बायका स्वतःचेच मारायला. तो अवघड झालं ना महाराज. तो निष्पाप जीव आपल्या आईला प्रार्थना करतो, आई मला जन्म घेऊ दे, तुझ्या तुला सोडून मला या जगामध्ये दुसरं कोणीच नाही.
मी तुझ्यासाठी ओझ नाही रे बाबा, मलाही तू जन्म घेऊ दे.
वा,
मी तुझ्यासाठी ओझ नाही रे बाबा, मलाही तू जन्म घेऊ दे. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा,
जन्म घेऊ दे,
हो
तुझ्यासाठी
ओझ नाही रे बाबा बाबा बाबा, मलाही तू जन्म घेऊ दे. ओ मुलगा तुझ्या वंशाला मी तव आहे पंथी दिव्याला.
मी तर आहे
संताजी बाळा.
वा वा
गर्भातून हात जोडते बाबा, मलाही तू जन्म घेऊ दे, मी तुझ्यासाठी ओझ नाही रे बाबा, मलाही तू जन्म घेऊ दे.
आहा
मी तुझ्यासाठी ओझ नाही रे बाबा, मलाही तू जन्म घेऊ दे, मी तुझ्यासाठी ओझ नाही रे बाबा, जन्म घेऊ दे.
मी तुझ्यासाठी ओझ नाही रे बाबा, मलाही तू जन्म घेऊ दे. गर्भात असलेली मुलगी आपल्या आई वडिलाला प्रार्थना करते, आई मला जन्माला घाल, तुझे उपकार माझ्याच्यानं कधीच फिटणार नाहीत ग, पण तू मला एकदा जन्माला घातलंस ना, तुझ्याशिवाय मला जगात कोणी नाही, तुझ्या सोडून तू सोडून मला वाचवणार जगात कोण आहे? सांग ना आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार, दुनियेचा रंग मला कोण दावणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. ती मुलगी आपल्या आईला प्रार्थना करू लागली, आई तू जर मला जन्माला घातलंस ना, मी काय करीन सांगू का? होईन मी मोठी शिकून शिकून मारील भरारी, पाखरे होऊन शाळेतुनी आल्यावरी काम करणार, तुझ्या विना जन्मासी मला कोण घालणार. आई फक्त जन्माला घाल, जन्माला घाल. म्हणून स्त्री भ्रूण हत्या महाराज या जगातली थांबवा, थांबवा, थांबवा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
मीराबाईला वाटलं आता मला समर्पित केलंय माझ्या बाबानं. त्या दिवशीपासून सारखं मीराबाई भजन करू लागल्या. गावातले लोक निंदा करू लागली, पागल झाली, वेडी झाली. आणि
दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी, दीवानी दीवानी बनी मैं दीवानी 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 बनी मैं दीवानी बनी. गालों पे टिकली, आंखों में काजल, गालों
पे टिकली, ओठों में काजल, हो गालों पे टिकली लगाते चली, दीवानी बनी मैं दीवानी बनी, दीवानी बनी मैं दीवानी
दीवानी दीवानी दीवानी बनी मैं
दीवानी बनी मैं दीवानी बनी.
म्हणे निळा म्हणे निसीम भावे, निळा म्हणे निसीम भावे.
निळा म्हणे निसीम भावे, निळा म्हणे निसीम भावे.
भजले विके त्याच्या नावे, भजले विके, भजले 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 विके न भजले विके त्याच्या नावे, भजले विके त्या सारे ग प ध नि ध ध नि ध ध नि सा नि ध प म ग रे सा. भजले हरी भजले भजले विके त्याच्या नावे, ऐसा भक्तासी भुलला, ऐसा भक्ता
भजले विके त्याच्या नावे, भजले भजले विके भजले भजने निगेदा नामे भजने
रे ऐसा भक्तासी भुलला.
ऐसा भक्तासी भुलला.
नाम गाता तुडला ना नाम सारे गा पा
वा
सारे गा पा नी दा मा गा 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 रे नी दा आ तुडला. रे आ तुडला आ तुडला. रे आ आ
वा.
आ तू रे धानी धा धानी धा धानी धा धानी धा धानी सा नी धा नी सा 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 नी सा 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 नी सा रे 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 ग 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 रे नी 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 सा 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 नी नी रे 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 नी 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 सा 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 रे ग सा रे ग सा रे ग प सा रे ग प सा रे ग प ग सा रे ग प ग सा रे ग प ध नि ध ध नि ध सा नि ध म ग रे नि ध सा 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 रे आतुरला.
नाम घेता आतुडला ना ना ना. नाम घेता नाम घेता नाम घेता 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 आश्रमातया कधी रे येशील, आश्रमातया कधी रे येशील.
राम रघुनंदना, राम रघुनंदना,
राम रघुनंदना. नाम घेता नाम घेता
रे जा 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 रे जा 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 रे जा जा रे जा जा रे जा जा रे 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 ग ग रे रे ग ग रे ग ग रे ग ग म प म ग रे रे सा.
आतुडला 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 नाम घेता.
आतुडला ऐसा भटाचा भुकेला, ऐसा भटाचा भुकेला.
हॅलो.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा बावन्नावा अखंड हरिनाम सप्ताह, भवानी बिजलगाव, तालुका कमालनगर, जिल्हा बीदर.